सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांना झाली, तशी प्रोत्साहनपर अनुदान सरसकट झालं पाहिजे, यासाठी आम्ही उपोषणाला बसलो होतो. त्याचा एक संदर्भ म्हणून काल आमच्या तीन मागण्या शासनाने मान्य केलेल्या आहेत. 14,000 शेतकऱ्यांना सुरुवातीच्या टप्प्यात लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री बाहेरगावी असल्यामुळं एक 8 दिवसाच्या आत त्याच्यावर सही होऊन त्याचा एक GR निघेल आणि जे एका आर्थिक वर्षामध्ये दोन वेळा ज्यांनी कर्ज घेतलं आणि त्याची परतफेड केली त्या 14,000 शेतकऱ्यांना प्रथमतः लाभ मिळेल. त्यानंतर जे माजी सैनिक होते त्या 6,000 माजी सैनिकांना kolhapur जिल्ह्यात लाभ मिळेल आणि 1,500 जे शेतकरी होते, जे पात्र असून होल्डर होते, त्या 15 शेतकऱ्यांना लाभ मिळेल असं लेखी आश्वासन आम्हाला सन्माननीय काकडी साहेबांनी दिलेलं आहे. आणि सुरुवाती टप्पा म्हणून आता संयमाने आम्ही या सगळ्या गोष्टी करून हे सगळं पदरात पाडून घेतलेलं आहे. जर का येत्या 8-10 दिवसामध्ये ह्या शेतकऱ्यांना पैसे खात्यावर नाही मिळाले तर आम्ही आमच्या नवीन स्टाईलला आंदोलन करू.